घरामध्ये छोटी छोटी बाळं असू देत किंवा छोटी छोटी मुलं असू देत, हे रील जरूर पहा. तुमच्या बाळाला लागणाऱ्या लंगोटपासून त्याला आनंदी ठेवणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी आहे 1987 पासून आपल्या सेवेत हाय मॉम. बाळासाठी लागणारे 2 वर्षापर्यंतचे कपडे, खेळणी, सॉफ्ट टॉईज, बाहुल्या, बाबा गाडी, पाळणा तसंच बारशासाठी लागणारं सगळं काही इथं आहे. शिवाय बर्थडेसाठी लागणारं साहित्य, चिमुकल्यांसाठी रिटर्न गिफ्ट, तुम्हाला छोट्यांना गिफ्ट द्यायचं असेल तर तसेही खूप सारे प्रॉडक्ट्स इथं मिळतात. तसंच शाळांसाठी लागणारी खेळणी पण उपलब्ध आहेत. बॅटरीवरील कार, बाईक्स, ट्रायसिकल यांच्यासाठी या मान्सून ऑफरमध्ये 50% पर्यंत डिस्काउंट सुरू आहे. याशिवाय सॉफ्ट टॉईजवर 20% आणि स्पिन अँड विन मध्ये मस्त मस्त काही जिंकू शकता. याशिवाय मुलांच्या बुद्धीला चालना देणारी तसंच त्यांना एंटरटेन करणारी खेळणी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि याशिवाय बरंच काही आहे. मग येताय ना तुमच्या बाळांना, तुमच्या मुलांना हॅपी करणाऱ्या हाय मॉम या शॉपमध्ये?